Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 24 जूनच्या पहाटे बागलाण तालुक्यातील वटार येथील रहिवासी सागर खैरनार यांचा एकुलता एक मुलगा स्वराज्य खैरनार वय वर्ष 3 याला सर्पदंश झाल्याने त्याला तात्काळ विरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेण्यात आले होते. परंतु त्या ठिकाणी ड्युटीवर असलेले वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसल्यामुळे स्वराजला उपचार मिळू शकले नाहीत आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली होती. म्हणून खैरनार कुटुंबियांनी दोषी वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कडक कारवाईची मागणी केली होती. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी सुधाकर मोरे यांनी गंभीर दखल घेत विरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर पूर्व परवानगी न घेता गैरहजर असलेल्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सविता बोरसे आणि तृप्ती शिंदे यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. स्वराजच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या डॉक्टरांवर ही कारवाई झाल्याने विरगाव परिसरातील नागरिकांनी प्रशासनाचे आभार मानत समाधान व्यक्त केलंय. या कारवाई संदर्भात स्वराज्यचे काका यांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजचे व प्रशासनाचे आभार मानत आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात वैद्यकीय अधिकाऱ्यांवर झालेल्या निलंबनाच्या कारवाई संदर्भात काय बोलले स्वराजचे काका.
हॅलो.
खैरनार साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
हा सर, एक 24 जून रोजी एक हृदय पिळवटून टाकणारी अशी घटना घडली होती आणि त्यामध्ये तुमच्या कुटुंबातील 3 ते 4 वर्षाचा स्वराज हा मृत्यू पावला होता. त्या संदर्भात आपण वैद्यकीय अधिकारी दोषी आहेत असा आरोप केला होता आणि त्यांच्यावर दोषींवर कडक कारवाई व्हावी अशी देखील मागणी केली होती.
बरोबर
तर प्रशासनाकडनं त्या दोन्ही डॉक्टरांवर, बोरसे आणि शिंदे मॅडम यांच्यावर कारवाई झालेली आहे.
बरोबर.
त्या संदर्भात आपण काय सांगणार?
प्रथमतः मी महाराष्ट्र क्रांती न्यूजचे धन्यवाद देतो की त्यांनी जी बातमी लावून धरली आणि जे म्हणजे आमचे जे दुःख होतं त्या दुःखात तुम्ही सहभागी झालात आणि ती बातमी लावून धरली तुम्ही.
हां हां
तर इथून कसं आहे माहिती आहे का, हे ग्रामीण भागात ह्या गोष्टी जर घडायलाच नको अशा, कारण महाराष्ट्र शासन किंवा आपलं भारत सरकार एवढ्या चांगल्या पद्धतीने की आपल्या खेड्यांमध्ये सुविधा म्हणजे एक काय म्हणतो आपण ते खेड्यापर्यंत सुविधा सगळ्या पुरवल्या जाव्यात एवढ्या योजना जाहीर करत असतात, बरोबर आहे.
हां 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 बरोबर.
तर त्या योजनांचा कुठेतरी अभाव जाणवतोय आपल्याला, कारण तिथपर्यंत पोहोचत नाहीये त्या, म्हणजे पोहोचतायत पण हे इम्प्लिमेंट करत नाहीये.
हां हां हां
आता आपण तिथं आता मी विरगाव केंद्र आहे आपलं, तिथं मी तपास पण केला, ते म्हणतात की लसी पण अवेलेबल होत्या, पण तिथं डॉक्टर अवेलेबल नसल्यामुळे ते आपल्याला भेटल्या नाही, बरोबर आहे.
बरोबर. हां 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 हां
आज ठीक आहे, आमच्या कुटुंबावर ते दुःख आलं, उद्या कोणाच्या कुटुंबावर जायला नको याच्यासाठी आपण महाराष्ट्र क्रांती न्यूजला आपण बातमी दिली होती आणि तुम्ही पण लावून धरली ती आणि त्याच्यात त्यांनी म्हणजे पाठपुरावा पण केला तुम्ही, तुमचं खरंच मनापासून धन्यवाद मानतो मी.
हां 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 बरोबर. हां हां
पण इथून पुढे अशा गोष्टी घडायला नको.
सर, आपण जर बघितलं तर हां, आपण जर बघितलं तर सटाणा तालुक्याची व्यापकता खूप आहे आणि तुमचा जो पश्चिम पट्टा म्हटला म्हणजे आदिवासी बहुल भाग आहे, त्या ठिकाणी तळवाडे असेल, तिकडे पठावे दिगर असेल, या भागामध्ये आरोग्य केंद्र आहेत.
बरोबर
अशा नागरिकांवर, आदिवासी बांधवांवर देखील वेळ आलेली असेल, परंतु ते समोर येत नाही.
बरोबर.
ती तुम्ही समोर आणली म्हणून प्रशासनाने कारवाई केली. या संदर्भात प्रशासनाने अजून कडक पावलं कशी उचलावीत, त्या संदर्भात आपण प्रशासनाला काय सूचित कराल?
मी एवढं सूचित करतो की जेव्हा तुम्ही आता नवीन डॉक्टरांची भरती होती यांच्या मेडिकल ऑफिसरची, बरोबर आहे, यांच्या बॉन्डमध्येच लिहून घेतलेलं असतं की तुम्ही तिथे निवासी असले पाहिजे आणि तुम्ही 24 तास सेवा दिली पाहिजे, बरोबर आहे.
हां, बरोबर बरोबर सर.
पण ते कुठंतरी इम्प्लिमेंट होत नाही. आता तुम्ही म्हणता की थंब प्रणाली शासनाने जाहीर केलेली, कुठंही यूज केलेली मला आजपर्यंत दिसली नाही.
हां हां हां
त्याच्यानंतर तिथं आरोग्य जेवढे केंद्र आहेत ना तिथं CCTV पाहिजे, कुठं CCTV नाही आहे.
हां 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 हां
या गोष्टींकडे शासनाने थोडं लक्ष दिलं पाहिजे.
हां हां. तो जो तुम्ही म्हटलं सर, तो जो अर्धा तास गेला, त्या अर्धा तासामध्ये जर तो उपचार त्या स्वराजला झाले असते, कदाचित स्वराज वाचू शकला असता.
कदाचित नाही, 100% वाचला असता साहेब.
हां हां
कारण तिथपर्यंत काय आमचा पेशंट म्हणजे सटाणा किती 2 ते 3 किलोमीटर राहिलं होतं, तोपर्यंत आमचा पेशंट रडत होतो तिथपर्यंत.
हां हां हां
मग तिथं बेशुद्ध झाला तो औंढाण्याच्या आसपास.
बरोबर.
मग इथं जर प्रथम उपचार भेटला असता तर आम्हाला तेवढा पुढचा वेळ वाढला असता ना आमचा.
हम्म. बरोबर बरोबर. ठीक आहे सर, आता जी कारवाई झाली, निलंबनाची कारवाई केलेली आहे, त्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हो, माझं म्हणणं काय आहे, नुसतं निलंबन नाही तर यांना म्हणजे अशी शिक्षा झाली पाहिजे की परत यांनी म्हणजे बाकीच्यांनी पण विचार केला पाहिजे काही.
हां, बडतर्फ केले गेले पाहिजे.
बाकीचे जेवढे डॉक्टर्स आहेत बडतर्फ केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
हां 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 हां
आणि मला जे लेटर मिळालं त्याच्यात आता मला नाही माहिती कोण कोण अधिकारी होते तिथं, मी वाचलं ते की बोरसे म्हणून कोणतरी होतं, त्यांची निलंबनाची कारवाई झालेली.
हां हां हां, सविता बोरसे सर.
हा, त्यांची निलंबनाची कारवाई झालेली. तर जेवढे ते काहीतरी तिथं 2 अधिकारी आहेत ना,
हां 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 हां.
मला नाही माहिती कोण कोण आहे, पण ते 2 अधिकारी.
तृप्ती शिंदे आणि सविता बोरसे.
मग हा, मग मला तर लेटरमध्ये एकाचीच कारवाई, एकाच का तर केलं तर दोघांची झाली पाहिजे ना.
हां हां हा सर, ते जे पत्रक त्या ठिकाणी लावलं होतं, हो, ते जे पत्रक तिथं ड्युटीचं पत्रक त्या ठिकाणी लावलं होतं, आम्ही देखील त्याची पडताळणी केली, तर त्यामध्ये 23 तारखेला तृप्ती शिंदे यांची ड्युटी त्या ठिकाणी दिसते आणि तुमचं पेशंट देखील त्याच रात्री गेलेलं आहे.
दोघं सारखेच जबाबदार आहेत ना तिथं, दोघं सारखेच जबाबदार आहेत ना तिथं. हा हा, हो,
आणि मग ही सविता बोरसे यांच्यावर आता निलंबनाचं जे पत्र आहे ते आहे, मग त्यामध्ये कोणावर कारवाई करणं उचित आहे?
बरोबर बरोबर. आमचं म्हणणं असं नाही, आमचं असं म्हणणं नाही की म्हणजे पर्सनल एका व्यक्तीवर करा, तसं नाही. जे जबाबदार असतील तिथं त्यांच्यावर सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं म्हणणं आहे माझं.
हां हां. म्हणजे तुमचं अजून देखील म्हणणं आहे का सखोल चौकशी करा?
सखोल चौकशी झाली पाहिजे या बाबतीत.
हां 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 हां.
म्हणजे कसं, इथं जो चाप बसेल ना, तर हा चाप बसल्यानंतर ते काय म्हणतो ना, पुढच्याला ठेच मागच्या शहाणा, तशी गंमत झालीच पाहिजे.
हां. हां. बरोबर. बरोबर बरोबर.
हा, आज आमच्या कुटुंबावर दुःख, ते उद्या दुसऱ्याच्या कुटुंबावर नको जायला. आणि ही आजची ही एक केस नाही आमची, याच्या आधी किती किती केसेस घडून गेले, पण ते काय कोणी निदर्शनास आणून नाही दिलं.
हां हां. हां हां. बरोबर, समोर येत नाही.
हो, समोर नाही आल्या त्या गोष्टी.
हां. धन्यवाद खैरनार साहेब.
आता तुम्हालाही माहिती की आता गलगट्ट पगार घेतात, त्या पगाराला शोभेल असं आपलं काम तर झालं पाहिजे ना.
हां. बरोबर. बरोबर सर.
म्हणजे शासन जर एवढा खर्च करतोय, कशासाठी करतोय?
हां. बरोबर. ठीक आहे, धन्यवाद खैरनार सर, आपला बहुमूल्य वेळ महाराष्ट्र क्रांतीला दिल्याबद्दल.
ओके ओके, धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार.